धन्यवाद विजयदादा. ह्यानंतर देवगिरी बँकेचे अध्यक्ष, परिषद कार्यकर्ता शितोळे दादांना मी विनंती करते की त्यांनी थोडक्यात त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
बोला भारत माता की वंदे वंदे. स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर व्याख्यानमालेचं हे 25वं वर्ष मराठवाडा युवक विकास मंडळ आणि देवगिरी बँकेच्या संयुक्त विद्यमानाने हा विचारमंथनाचा सुरू असलेला यज्ञ 25व्या वर्षामध्ये हा पोहोचला आहे. आणि ज्यावेळेला आपण या निमित्ताने स्वर्गीय प्रल्हादजींचं स्मरण करतो तर प्रल्हादजी खरोखर माणसं उभी करण्याचा, माणसं जोडण्याचा, माणसं घडवण्याचा एक कारखाना होता. म्हणजे आपण बघितलं तर हैदराबाद संस्थांचा हा स्वातंत्र्य लढा, त्यावेळेला प्रल्हादजी नेवरगाव गंगापूरचे, तिथून ते नोकरीच्या निमित्ताने मुंबईला गेले. मुंबईला 7 रुपये महिन्याची नोकरी मिळाली आणि एका संध्याकाळी नोकरीवरून घरी जात असताना त्यांना रस्त्यामध्ये संघाची शाखा दिसली आणि त्या दिवसापासून ते संघाचे झाले. ते पूर्ण जीवन त्यांनी संघासाठी दिलं. मग त्या संघाच्या शाखेवर जायचं, तिथे सगळ्या देशभरातल्या गप्पा वृत्त व्हायचं आणि त्यावेळेला मग ह्या निजामाच्या काळातला निजामाच्या सगळ्या क्रूर अत्याचारांच्या घटनांचा तिथे चर्चा व्हायची की आपण धार्मिक विधी करायला बंदी, सत्यनारायण करायला बंदी, वाद्य वाजवायला बंदी, अमानुष छळ कसा आपल्या हिंदू बांधवांचा केला जातो हे त्यावेळेला प्रल्हादजी ऐकायचे आणि त्यांना वाटायला लागलं की आपण या स्वातंत्र्य लढ्यामध्ये उडी घेतली पाहिजे, आपण आपल्या या भूमीला, आपल्या मराठवाड्याला, आपल्या या स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे. आणि मग त्यांनी नेवरगावमधून 1938ला एक सत्याग्रह केला, त्याच्यामध्ये भाग घेतला, त्याची त्यांना शिक्षाही झाली. त्याच्यानंतर ते पुन्हा मुंबईला गेले. मुंबईला गेल्यानंतर त्या तत्कालीन संघचालक जे होते दादाजी नाईक, त्यांची परवानगी घेऊन त्यांना वाटायला लागलं की आपण ह्या मराठवाड्यात परत आलो पाहिजे, ही आपली भूमी आहे. आणि मग ती परवानगी घेऊन ते पुण्याच्या केसरीवाड्यात गेले. तिथे स्वातंत्र्य सावरकरांचे स्वीय सहाय्यक दामले, बाकी 5-6 जणांसोबत त्यांनी मनमाडला प्रवास केला. मनमाडला पोहोचून तिथून दिवसा तर प्रवास करू शकत नव्हते, म्हणून रात्रीच्या वेळेला पैठणला आले. नाथषष्ठीच्या सोहळ्यात सामील झाले.
मग संभाजीनगरला म्हणजे त्यावेळेच्या औरंगाबादला यायचं आहे. पैठणवरून पायी चालत ते संध्याकाळपर्यंत औरंगाबादला आले. इथे एक गुलमंडीवर कांजीबाईचं हॉटेल होतं. त्या हॉटेलात मागच्या दाराने आले. त्यांना सांगितलं आम्ही सत्याग्रही आहोत आणि आम्हाला असं असं करायचं आहे. त्यांनी त्यांना जेवू घातलं, बसवलं आणि तेवढ्यामध्ये पोलीस आले. त्या हॉटेल मालकाच्या लक्षात आलं. हॉटेल मालकाने त्या पोलिसांना बोलण्यात गुंतवून ठेवलं आणि प्रल्हादजींना वकील असलेले बापू देवराव देव यांच्या घरी पाठवलं. तिथे त्यांनी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर 10 वाजता सुपारी हनुमान गुलमंडीवर प्रल्हादजी आपल्या सहकाऱ्यांसोबत तिथे आले आणि ही जुलमी राष्ट्रवाद नष्ट करा, भारत माता स्वतंत्र करा अशा घोषणा द्यायला लागल्या. तिथे धावपळ व्हायला लागली. सगळे 100-200 मंडळी त्या सगळ्या आजूबाजूची त्या बाजारातली तिथे जमली. 20-25 वकीलही आले, पोलीसही आले आणि त्या सगळ्या याच्यामध्ये अतिशय दमदार असं कणखर परखड असं बोलणं प्रल्हादजींचं झालं की अरे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. आत्ता ताईने जे सांगितलं आपल्याला की सोन्याच्या पिंजऱ्यातल्या पोपटाला पण ती मालकीन न्हाऊ घालते, डाळिंबाचे दाणे देते, पण ज्या क्षणाला त्याला कळतं की अरे दार उघडं राहिलं, त्या क्षणाला तो ह्या सगळा मोह सोडून तो पोपट निघून जातो. पण आपण माणसं आहोत, आपल्याला कसं हे कळत नाही, आम्हाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे की नाही? आणि असं सगळं सगळ्यांना चेतवीत ठेवण्याचं ते भाषण प्रल्हादजींचं ऐकल्यावर पोलिसांनी त्यांना थांबवलं, त्यांना पकडलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्यांना हर्सुलच्या कारागृहात नेलं. हर्सुलच्या कारागृहात शांत राहतील ते प्रल्हादजी कसले? तिथे गेले तर तिथे 150 स्वयंसेवक त्याच सगळ्या हैदराबाद संस्थांच्या लढ्यामध्ये भाग घेतलेले अटक होते त्यांची, आणि ते तिथे शाखा त्यांनी सुरू केली. मग शाखा सुरू करतायत, राष्ट्रभक्तीपर गीतं म्हणतायत, असे सगळे उद्योग करत करत ते जेलरसुद्धा त्यांना कंटाळायचे. एकदा एक इंग्लिश अधिकारी त्यांना थांबवायला म्हणजे तिथे इन्स्पेक्शनला आला आणि तो काही प्रश्न विचारायला लागला. मग त्यातला एक स्वयंसेवक कैदी होता, जेही प्रश्न विचारले त्याचे तो उत्तर द्यायचं भारत भारत, काही विचारा भारत. आणि मग त्या इंग्रज त्या अधिकाऱ्याने त्यांना त्या स्वयंसेवकाला लात मारली. त्याचा राग येऊन प्रल्हादजींनी तिथे सत्याग्रह केला, अन्न त्याग केला. आणि मग ते सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या कुरापती पाहून त्यांना परभणीच्या जेलमध्ये नेलं.
परभणीच्या जेलमध्ये सांगितलं होतं की शाखा सुरू करायची नाही, पण तिथेही त्यांनी शाखा सुरू केली. आणि तिथे त्यांना कैद्याला जे शेरा द्यायचे तर त्यांना शेरा दिला शरारती, शरारती कैदी. पण तिथेही त्यांनी शाखा सुरूच ठेवली. आपले राष्ट्रप्रेमाचे ह्या सगळ्या संस्थांना निजामाची सरकार उलटून लावण्याचे सगळे उद्योग सुरूच होते. शेवटी त्यांना कंटाळून त्या तिथल्या सैनिकांनी त्यांना हैदराबादला नेलं आणि तिथे गेल्यावरही त्यांना शेरा मिळाला, बहुत शरारती, म्हणजे बहुत शरारती कैदी असा त्यांना शेरा दिला. तर असं सगळं आपण जर प्रल्हादजींचं जीवन पाहिलं तर प्रत्येक क्षण देशासाठी जगणं, माणसांना भेटणं, माणसांना जोडणं, माणसांच्या व्यक्तिगत म्हणजे अगदी मी त्यावेळेला युवा होतो, महाविद्यालयात होतो, पण अगदी माझ्या बहिणींची लग्न ठरवण्याचा विषय असेल, कुटुंबातली काही अडचण असेल, पण प्रल्हादजी जातीने येऊन ती विषय त्याच्याबद्दल चर्चा करायचे, बोलायचे. हे आत्ता आपण व्हिडिओमध्ये बघितलं की जुने कपडे असतील, लेकिन पासवान जी पुरानी चप्पल है कि वो गांव के इंसान को चप्पल नहीं है, तो हमारे कार्यकर्ता के घर आके वो चप्पलें पुरानी इकट्ठी करते थे, उनको रिपेयर करते थे और उन गांव में ले जाके उनको पहुंचाते थे. तर असं प्रल्हादजींचं म्हणजे ते अतिशय तसे खोडकर होते. त्यांच्याकडे आपण आपले प्रांत संघचालक सन्माननीय अनिलजी भालेरावांचं आत्ता वक्तव्य ऐकलं आणि त्यांच्या बोलण्यामध्ये जे आलं की त्यांचे किस्से असायचे आणि त्या किस्स्यांचा खजाना होता. तर ते त्यातला तो कुटुंबातला एक किस्सा सांगायचे आणि ते कायम म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये पत्नीला ते आमच्या मुलाची आई असा उच्चार करायचे. तर एकदा तो किस्सा सांगत असं की आमच्या मुलाच्या आईने च्याबद्दलचा किस्सा होता की मी कामावरून आलो, घरी पोचलो, सदरा काढला, खुंटीला अडकवला, हातपाय धुतले, घरात आलो तर पत्नीने विचारलं, का हो आपलं तर लग्न ठरलं, त्यावेळेला सांगितलं होतं मुलगा निर्व्यसनी आहे. ते म्हणाले, अरे मग इतक्या वर्षानंतर आज काय असं, आज का तुला आठवलं? ते बघा म्हणे तुमच्या शर्टचा वास येतोय. आणि मी प्रल्हादजी सांगतात, मी तो शर्ट घेतला, त्याचा वास घेतला आणि माझ्या लक्षात आलं की मी ज्या लोकलमधून आलो त्या लोकलमध्ये धूम्रपान केलेले सगळे जे प्रवासी होते त्याचा वास माझ्या कपड्यांना लागलाय. त्याच्यातून त्यांना संदेश द्यायचा असायचा की आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी पण आपल्या भोवतालचं वातावरण किती चांगलं असलं पाहिजे, किती जपलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. हा असा ह्या छोट्या छोट्या किस्स्यांमधून प्रल्हादजी हा आपल्याला संदेश द्यायचे.
आज प्रल्हादजी अभ्यंकरांच्या प्रेरणेतून देवगिरी बँकेची काही स्वयंसेवकांनी स्थापना केली आणि समाजातल्या छोट्या माणसाला उभं करण्याचं काम देवगिरी बँकेने प्रल्हादजींच्या प्रेरणेने सुरू केलं. त्यालाही आज 40 वर्ष झालीत आणि आज देवगिरी बँक एका उत्तुंग अशा यशाच्या, पारदर्शक व्यवहाराच्या शिखरावर पोहोचून एक आदर्श संस्था संघ स्वयंसेवकांनी चालवलेली कशी असू शकते याचं मॉडेल म्हणून आज 2,500 कोटींचा उलाढाल करीत, 50 कोटींचा नफा कमवीत, एक मराठवाड्यातच नव्हे तर राज्यात घोडदौड करीत आपली ही संस्था संघाची संस्था म्हणून ओळखली जाते. मला वाटतं प्रल्हादजींनी इथे बसलेल्या अनेकांना व्यक्तिगत त्यांचा सहवास लाभला आहे, प्रेम लाभलं आहे, मार्गदर्शन लाभलं आहे. आपण आज या सुरू होणाऱ्या 25व्या वर्षातल्या पहिल्या सत्राला आपण पासवानजींना ऐकूयात आणि प्रल्हादजींच्या विचारांचं, आपल्या शिकवणीचं स्मरण करीत त्यांच्या शिकवणुकीवर चालण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूयात, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.